श्री काथार कंठहार वाणी समाज सेवा संघ व गोदावरी फाउंडेशन संयुक्त विद्यमानाने महाशिबिराचे आयोजन आज समाजाचे शेठ नागो गणू वाणी मंगल कार्यालय संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी गोदावरी फाउंडेशनचे सदस्य डॉक्टर केतकी पाटील, समाज अध्यक्ष मनीष धर्मराज वाणी, उपाध्यक्ष राजेश सुभाष वाणी, सचिव प्रा. डॉ. अमोल चंद्रकांत वाणी, सहसचिव प्रशांत काशीनाथ वाणी, विजय नारायण वाणी, मुकुंद एकनाथ वाणी, प्रकाश वाणी, अनिल पुरुषोत्तम वाणी, निलेश पंडित, अजय पांडुरंग कामळस्कर, वाणी प्रीमियर लीगच्या सदस्य जितेंद्र वासुदेव वाणी, मनीष राजेंद्र वाणी, गौरव हरिपाल वाणी, भूषण हरणे, भालचंद्र जगन्नाथ वाणी, दीपक दाळवाले व कार्यकारिणी सदस्यांनी मेहनत घेतली.
होण्यासाठी पण आज आपल्या जळगाव शहराची महत्त्वाची ओळख म्हणजे मेडिकल हब आणि आरोग्य वैद्यकीय सेवा म्हटली की सगळ्यांच्या मनात आणि डोळ्यापुढे एकच नाव असतं, ते म्हणजे आपल्या डॉक्टर उल्हास पाटील वैद्यकीय महाविद्यालय व त्यांचं रुग्णालय. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपल्या महिला किंवा कुठल्याही सामाजिक कार्यासाठी आपल्याला कधी कोणाची मदत हवी असेल तर पटकन सर्वात पहिले आपण जातो उल्हास दादा आणि नंतर केतकी ताईंकडे. आणि या अनुषंगाने आपण यांच्या सहयोगाने हा लहानसा शिबिर आपल्याकडे आयोजित केलेला आहे. आणि ह्या शिबिराच्या माध्यमातून आपला हाच विषय होता की आपल्या समाजाच्या सगळ्या घटकांना, सगळ्या लोकांना एक आरोग्याच्या बद्दल माहिती व्हावी व तत्सम पुढे काही तिथे आपण अल्प दरामध्ये वैद्यकीय सेवा घेऊ शकतो. आणि त्यासाठी आपण छोटेखानी पहिल्यांदा एक शिबिर आयोजित केलेले आहे. आणि नक्कीच आजचा प्रतिसाद पाहून पुढे आपण अजून ताईंना सांगू की मोठ्या प्रमाणात आम्ही अरेंज करूया. तर त्यानिमित्ताने आज ताईंची आपल्या समाजाशी सगळ्यांशी ओळख झाली. व
अमोल सरांना एवढा परिचय करूनच दिलेला आहे आणि ते सांगितलं, अल्प दरात सांगितलं अमोल भाऊ. फक्त मी ताईला विनंती करतो, आमचा समाज काही आहे पण काही आमचं हे नाही, त्याला फ्रीमध्ये बुवा जी ट्रीटमेंट करता आली तेवढी तुम्ही करावी ही आमची विनंती समाजाला. ताई तुम्ही.
सुरुवातच म्हणेल, कारण की आपण ह्याला इथे आज सुरू करून हे कंटिन्यू आपल्याला ठेवायचं आहे. फक्त एक दिवसचं शिबिरच नव्हे तर वर्षभरात कुठलाही पेशंट जो खरंच गरजू असेल, ज्यांना गरज असेल, त्यांना जर कोणी आपल्या समाजातलं कोणी प्रतिनिधी हे माध्यम भेटलं आणि तुमच्या माझ्या परिचयाच्या माध्यमातून ते आपल्याकडे जर आले तर त्याची आपल्याला तात्पर सेवा आणि तात्पर त्याची ट्रीटमेंट आणि त्याला जमेल तशा बजेटमध्ये, जसं दादा बोलले, ट्रीटमेंट आपल्याला करता येऊ शकते. म्हणून हे जे माध्यम आणि हा जो आपला परिचय आहे हा डेव्हलप करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की समाजातले काही प्रतिष्ठित व्यक्ती असतात, त्यांच्याकडे गरजू लोक पहिले आपली समस्या घेऊन येतात आणि अशा वेळेस कुठे जायचं म्हणून तर आपण आपला जर आपलं बॉन्डिंग चांगलं राहिलं तर तुम्ही एकदम बिनधास्त आपल्याकडे येऊ शकता.
आपण आता हॉस्पिटलमध्ये महादेव चे पण सगळ्यांना म्हणजे माहीत असेल नसेल, पण गणपती हॉस्पिटल जे होतं तेही आता आपण घेतलं आहे आणि तिथे आता महादेव म्हणून सुरू करणार आहोत. तर ज्यांना पण आता मला वाटतं ज्यांना लांब पडायचं थोडंफार भुसावळकडे, त्यांच्यासाठी पण आता गावातच आपण एक 2-3 महिन्यामध्ये फुल फ्लेज सुरू होऊन जाईल. मशीनरी वगैरे सगळे आलेले आहेत, फक्त आता थोडं साफसफा करणं आणि एक तिथलं नियोजन लावणं गरजेचं आहे, ते चालू आहे. तर आता गावातही आपली सेवा सुरू होणार आहे. आधी सगळ्या जण फक्त डिलिव्हरीसाठी फेमस होते आई बाबांकडे. आता प्रत्येक कुठल्याही फील्डमध्ये आजार असेल आपण महादेव हॉस्पिटलच्या मार्फत आता सुरुवात करत आहोत. तर आनंद आहे की आपल्या जवळ अजून आलो आहोत, पण एक माध्यम जे लागतं गरजू लोकांना, ते जर तुम्ही सगळे बनून आपल्याकडे आले तर आपण नक्कीच एक चांगलं हे करू. आणि ह्या सगळ्यामध्ये आज आपल्याकडे आरोग्य शिबिर आहे, इथे बसलेले सगळ्यांनी बेसिक चेकअप करून घ्यावे. आपण लोकांसाठी ठेवलं आहे शिबिर, पण स्वतःकडे बघणार नाही मला खात्री आहे. पण सगळ्यांनी जायच्या आधी, रॅपअप करायच्या आधी सगळ्या डॉक्टरांना पण विनंती आहे की सगळ्या आयोजकांचे पण सगळे बेसिक रुटीन चेकअप करूनच त्यांना पॅकअप करू द्यायचं. तर आपण सगळ्यांनी आपल्या तब्येतीची काळजी घ्या. आजकाल खूप विषय ऐकण्यात येतात. कोरोनानंतर, कोरोना जरी गेला आहे तरी एक खूप कठीण शेपूट मागे लावून गेला आहे हार्ट अटॅकची. आणि सगळ्या जणांनी म्हणून सतर्क राहा, काळजी घ्या. ॲसिडिटी जी वाटते त्याला थोडंसं दुर्लक्ष करू नका. आपण सतर्क राहिलो, आपल्याला प्रत्येकाला समजतं की आपल्या शरीरात काय होत आहे. थोडंही आपल्या शरीरावरून काहीतरी वेगळं आपल्याला जाणवलं तर त्याची काळजी घ्या. असं नाही म्हणत मी की धोका त्याच्यामध्ये, पण सतर्क राहा आणि लगेच आजूबाजूला जे पण डॉक्टर असतील त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. नाही तर मला लगेच फोन करा, माझ्या कुठल्याही टीममधल्या लोकांना फोन करा. मी घरी सुद्धा पाठवेल काही इमर्जन्सी रात्रीची असली तर. आणि तसंच आपण सगळ्या एकमेकांची आरोग्याची काळजी घेत राहू. धन्यवाद.
गोंधळ आहे.
ते निव्वळ आहे ना, स्कीमवर जिवंत आहे ते स्कीमवर.